अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. मार्गशीर्ष महिन्यात येणाऱ्या पौर्णिमेला दत्त जयंती साजरी केली जाते. इंग्रजी महिन्याचा शेवटचा महिना डिसेंबरमधील हा मोठा सण आहे. दत्त जयंतीची अनेक भक्त वाट पाहत असतात, कारण दत्त संप्रदायाचा मार्ग स्वीकारणारे अनेक भक्त आहेत. दत्त जयंती दिवशी प्रत्येक मंदिर, मठ सजवला जातो. दत्त जयंतीच्या सात दिवस आधीपासून श्री दत्त पारायण चालू केले जाते. या दिवशी सायंकाळच्या वेळी दत्त जन्मकाळ साजरा केला जातो. यावर्षी दत्त जयंती कधी आहे, त्याचे महत्त्व काय आहे, ते आज आपण जाणून घेणार आहोत. कधी आहे दत्त जयंती? दत्तात्रेय जयंती दोन हजार चोवीस ही पौर्णिमेच्या दिवशी आयोजित केली जाते, जी हिंदू कॅलेंडरनुसार मार्गशीर्ष महिन्याच्या पौर्णिमेला असते. दोन हजार चोवीसमध्ये ही पौर्णिमा शनिवार दिनांक चोवीस डिसेंबरला आहे. मार्गशीर्ष महिन्याची पौर्णिमा चोवीस डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी दुपारी चार वाजून अठ्ठावन्न वाजता सुरू होईल. पौर्णिमेच्या दुसऱ्या दिवशी पंधरा डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी दुपारी दोन वाजून एकतीस वाजता ही संपेल. यावर्षी दत्तात्रय जयंती चोवीस डिसेंबर रोजी साजरी केली जाणार आहे. दत्त जयंतीचे महत्त्व काय? भगवान दत्तात्रयांची पूजा केल्याने ब्रह्मा, विष्णू, महेश यांच्या उपासनेसारखेच फळ मिळते अशी मान्यता आहे. कारण भगवान दत्तात्रयांना ब्रह्मा, विष्णू आणि महेश यांचा अंश मानले जाते. भगवान दत्तात्रय हे महर्षी अत्रिमुनी आणि देवी अनुसया यांचे पुत्र आहेत. भगवान दत्तात्रयांमध्ये भगवान विष्णू आणि महेश या त्रिमूर्तींचा समावेश आहे. ब त्यामुळे भगवान दत्तात्रयांमध्ये गुरु आणि ईश्वर या दोघांचे रूप आहे. भगवान दत्तात्रयांच्या जयंतीनिमित्त विशेष पूजा करणाऱ्यांना भक्तांना अपार ज्ञान मिळते आणि योग्य प्रक प्रकारे जीवन जगण्याचे मार्गदर्शनही मिळते असे देखील मानले जाते. गुरुदेवांची पूजा कशी करावी? दत्त जयंतीला सकाळी लवकर उठून पवित्र स्नान करावे. पूजेच्या ठिकाणी स्वच्छ करा. गुरुदेव दत्तांची मूर्ती पाटावर स्थापित करा. त्यांना गंगाजलाने स्नान घाला. पांढऱ्या चंदनाचा तिलक लावा. दत्त भगवानांना फुलांचा हार आणि गोडाचा प्रसाद अर्पण करा. तसेच जे भक्त या दिवशी व्रत करतात त्यांना त्यांना तुळशीची पाने, पंचामृत अर्पण करावे. तसेच शेवटी आरती करावी. या दिवशी चुकूनही तामसिक गोष्टींचा वापर करू नये. पूजात झालेल्या चुकींची माफी मागावी. गरजूंना काहीतरी दान करावे आणि याने पूजा मान्य होते अशी समजूत आहे. श्री स्वामी समर्थ.